सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा घाट सत्ताधाऱ्यांनी त्यावेळी टाकला. पण स स जे मेडिकल कॉलेज सुरू करण्यापासून सुरू करण्यापूर्वीच पूर्ण या सर्व माहिती आणि सर्व असलेली इक्विपमेंट आणि सर्व असलेल्या जागा वगैरे त्यांची असलेली आवश्यकता अस कॉलेजला आवश्यकता असणारे सर्व साहित्य आणि इमारती या पूर्ण करा, नंतर चालू करा, अशा प्रकारची मागणी केली होती. तत्कालीन जे असलेले डीन मोरे यांनी या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या नादाला लागून तत्कालीन खासदार, तत्कालीन आमदार, तत्कालीन पालकमंत्री यांच्या नादाला लागून ॲफिडेविट देऊन आम्ही हे पूर्तता करतो अशा प्रकारचं सांगितलं. आता राष्ट्रीय वैद्यकीय परिषद यांनी या सर्व महाराष्ट्रातल्या सर्व कॉलेजला नोटीस काढलेल्या आहेत, दंड लावलेला आहे. तसाच आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरी कॉलेजला बा बारा बारा कोटीचा दंड लावलेला आहे. बारा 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 लाख बारा लाख. या कॉलेजमध्ये आज तिसरं वर्ष सुरू आहे, पण तिसऱ्या वर्षात अजून अद्यापही शिक्षक पन्नास टक्के पण नाही आहेत. आणि ते शिक्षक नसल्यामुळे, डॉक्टर शिक्षक नसल्यामुळे आपलं मेडिकल जे हॉस्पिटलचं कॉलेज, जे सार्वजनिक आरोग्य विभागाचं कॉलेज वैद्यकीय शिक्षण मंडळाकडे दिलेलं असतानाही त्या ठिकाणी ओ पी डी होत नाही. तर जर डॉक्टरच नसतील तर ओ पी डी होणार नाही आणि ओ पी डी न झाल्यामुळे विद्यार्थ्यांना हजार जर शंभर विद्यार्थ्यांना किमान हजार विद्यार्थी म्हणजे एका विद्यार्थ्यामागे दहा ओ पी डी होण्याची गरज असताना त्या ठिकाणी ओ पी डी पूर्णतः होत नाही आहे. आज ऑर्थोपेडिक तर बंदच आहे. ह्या सर्व गोष्टी बघितल्यानंतर आज मेडिकल कॉलेजची जी नियमाप्रमाणे लागणारी एकवीस एकर जागा अद्याप त्यांच्याकडे नाही. फक्त नऊ एकर जागेमध्ये ज्या सार्वजनिक आरोग्याचं स जल शल्यचिकित्सक जिल्हा रुग्णालय ज्या जागेचं जागेतच आज मेडिकल कॉलेजचा वावर चालू आहे. वेगळी कॉलेजमध्ये स्मृतिवनची कॉलेजची जागा बघत जागा बघत होते, अन्य ठिकाणी जागा बघत होते, पण अद्याप त्यांना जागा मिळालेली नाही आहे. यामुळे जिल्ह्यातल्या नव्हे तर राज्यातून आलेले विद्यार्थी आणि परराज्यातून आलेले विद्यार्थी, या विद्यार्थ्यांचं नुकसान सत्ताधारी आणि सत्तेतले लोकप्रतिनिधी करतायत ह्याच्यातून दिसत आहे. कारण आज त्या कॉलेजकडे जाऊन कोण बघण्याची प्रक्रिया पण करत नाही आहे की कॉलेजला काय हवं आहे, की आपल्या मेडिकल कॉलेजच्या सध्याच्या डीनला विचारल्यानंतर एम पी एस सीच्या माध्यमातून जाहिरात दिल्यानंतर या ठिकाणी डॉक्टर यायला तयार नाहीत किंवा कॅन्डिडेट यायला तयार नाहीत असं सांगितलं जातं. पण ते येत नसतील तर त्यांना आणण्यासाठी किती प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केले हे खरं सांगण्याची गरज आहे. नुसतं मेडिकल कॉलेज झालं, मेडिकल कॉलेज सिंधुदुर्गमधून सुरू झालं, त्या कॉलेजमध्ये जिल्ह्याचे विद्यार्थी किती आहेत हा संशोधनाचा भाग आहे. आणि जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी होत असताना जे अपुरं शिक्षण घेऊन जे सर्व डॉक्टर जिल्ह्यातून बाहेर पडणार त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जिल्ह्याचं नाव देशात बदनाम होणार आहे. कारण हे डॉक्टर जे वैद्यकीय सेवा देतील त्यावेळी ती वैद्यकीय सेवा अपुरी असताना असल्यामुळे त्यांना ती अशा प्रकारचा प्रयत्न होईल. म्हणून आजही त्या ह्याच्यामध्ये सरकार वेगवेगळ्या घोषणा करते आहे, मग लाडका भाऊ असून दे की लाडकी बहीण असून दे, या सर्व घोषणा करतायत. पण आज सरकारकडे पैसा नाही आहे हे कालच्या डेप्युटीसून कळलं की दोनशे कोटीचा आराखडा करून त्र्याऐंशी कोटी येत आहेत. ह्या परिस्थितीतून नुसत्या घोषणा सरकार करत आहे. या घोषणेचा एक भाग म्हणजे विजय तरळा विजयदुर्ग रस्ता काँक्रिटीकरण करणार अशा प्रकारचं लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर घोषणा होऊन भू भूमिपूजन पण केलं करण्यात आलं, पण त्या रस्त्याचं कुठेच ठाव ठिकाणा नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारची होत नाही आहे. असाच प्र असाच प्रयत्न एअरपोर्टच्या बाबतीत झाला. त्या एअरपोर्टमध्ये आलेली विमानं किती येतात, काय जातात, कोणता लोकप्रतिनिधी त्या विमानाने प्रवास करतो, कारण बेभरोशाचं विमान असल्यामुळे लोकप्रतिनिधी त्या प्रवास प्रवास करायला बघत नाहीत. ही पण वस्तुस्थिती आणि शोकांतिका आहे. म्हणजे राज्यकर्ते आणि असलेले सत्ताधारी घोषणा मोठ्या करतायत आणि सर्व दिखाऊपणा दाखवत आहेत. कालच्या डी पी टी सीला पण शेवटची डी पी टी सी होती, म्हणजे या आर्थिक वर्षातली आणि या सरकारची तशी बघायला गेलं तर शेवटची डी पी टी सी. या डी पी टी सीमध्ये अगदी अधिकाऱ्यांना म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वैतागून उग्र रूप दाखवण्याचा प्रयत्न पालकमंत्री करतात, तो पण दिखाऊपणाच होता. आज पालकमंत्र्यांकडे अनेक तक्रारी आहेत, अनेक गोष्टी आणि अनेक लोकांचे कथन करतायत, पण त्याच्यावरती कोणतंही लक्ष देत नाही. पालकमंत्र्यांचा जमिनीच्या विषयात जास्त इंटरेस्ट असतो हे मात्र दिसून येत आहे. या जिल्ह्यामध्ये बाकीचे अधिकारी जी जनतेची लूट करतायत, जनतेला नाहक फसवतायत किंवा बोगस कामं करून पैसे उठवतायत. आज ठेकेदार पण सर्व जिल्ह्यातले नव्हे राज्यातले ठेकेदार बिलं मिळाली नाही म्हणून उपोषणाला बसणार होते. ही परिस्थिती शासनाची आणि याची आहे. शासन निवडणुकीच्या घोषणा करते आहे, शासन निवडणुकीसाठी घोषणा करतायत. त्याचप्रमाणे काल दीपक केसरकरांना पण असलेल्या डी एड बी एडच्या विद्या आंदोलनकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार केल्यानंतर दीपक केसरकर आपल्या स्वभावाप्रमाणे आणि आपल्या वागणुकीप्रमाणे गोल गोल उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते, पण त्या डी एड बी एडच्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने दीपक केसरकरांना कैचीत पकडलं. त्या ठिकाणी पण एक मंत्री, पूर्वीचे मंत्री सचिवांना आणि अन्य लोकांना हे काम करा म्हणून सांगत होते, पण काल दीपक केसरकरांची केविलवाणी बघितल्यानंतर लोकांना, त्या असलेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही सचिवांकडे या आणि मी सचिवांनी जर केलं तर मी करतो, ही प्रयत्न वा ऐकला. त्यामुळे दीपक केसरकरांच्या कामामध्ये दम नाही की दीपक केसरकर फक्त गोड गोड बोलतात आणि घोषणा करतात, पण कामं काही करत नाही हे दिसते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.